श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत मकर राशीच्या जातकांना संपूर्ण नोव्हेंबर महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य, वास्तू आणि वाहनाचं सुख कसं असणार आहे याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. प्रथम स्थानापासून आपण माहितीला सुरुवात करतो. प्रथम स्थान तुमचं आरोग्य आणि व्यक्तिमत्व दर्शवतं. प्रथम स्थानाचे अधिपती शनिदेव होता, जे तृतीय भावातनं गोचर करतायत, गुरुदेवांच्या राशीतनं गोचर करतायत आणि या महिन्यात एक विशेष शुभ परिवर्तन तुमच्या आयुष्यात घडू शकतं. ते म्हणजे तृतीय स्थानाचे अधिपती गुरुदेव यांचं गोचर सप्तम भावातनं उच्चितनं होत आहे आणि प्रथमाला ते पाहतायत. त्यामुळे व्यक्तिमत्वामध्ये अतिशय शुभ परिणामकारक फळे ते प्राप्त करून देतील. तुमचं व्यक्तिमत्व सकारात्मक विचार करू लागेल. कुठल्याही प्रकारच्या जीवनामधील आळस मग गोष्टींमुळे तुम्ही त्रस्त होता, विचारात क्रांत होता, त्यातनं बाहेर पडू शकणार आहात. असे चांगले शुभ योग या संपूर्ण महिन्यात दिसून येत आहेत. राशीपत्रिकेतील धनस्थानाकडे जाऊया. धनस्थान काय दर्शवतं? धनस्थानावरनं कुटुंब सौख्य, वाणी कौशल्य या गोष्टी पाहिल्या जातात. धनस्थानाचे अधिपती शनिदेव होतात. या ठिकाणी राहुदेव उपस्थित आहेत. त्यामुळे कम्युनिकेशन क्षेत्रामध्ये काम करणारा वर्ग या सगळ्यांसाठी अतिशय शुभ ग्रहमान आहे. धनस्थानात राहुदेव आले की कुटुंबामध्ये किरकोळ प्रमाणात मतभेद होणं, प्रत्येकासोबत संवाद साधताना काही अंशी मतभेदामुळे मानसिक ताणतणाव निर्माण होणं या गोष्टी होतात. परंतु धनस्थानामध्ये जेव्हा राहुदेव येतात त्यावेळेस तुम्हाला बुद्धिचातुर्याच्या जोरावर, वाणी कौशल्याच्या जोरावर अनेक चांगली शुभ कामे तुमच्याकडनं करून घेत असतात. त्याचबरोबर शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीचे अनेक संधी प्राप्त करून देणारी सुद्धा स्थिती या महिन्यात आहे. तृतीय स्थानाकडे जाऊया. तिसरं घर कशाचं आहे? पराक्रमाचं आहे, परिश्रमाचं आहे. या तिसऱ्या घरामध्ये शनिदेव उपस्थित आहेत. याचे अधिपती सप्तमातनं गोचर करतायत, केंद्रातनं गोचर करतायत. अत्यंत शुभ योग होईल. त्याचबरोबर नवम दृष्टीने ते तृतीयाला पाहतायत. म्हणजेच या महिन्यामध्ये जो मीडिया क्षेत्राशी रिलेटेड काम करतो, मीडिया क्षेत्रामध्ये तुम्ही काम करता, युट्यूबर असाल किंवा कुठल्याही प्रकारच्या कला क्षेत्रामधलं तुमचं काम आहे, तुम्ही ऍक्टर आहात किंवा नृत्य, गायन, वाद्य या संदर्भातील कामे तुमची असतील तर तुम्हा सर्व वर्गाला अतिशय शुभ योग या दरम्यान दिसून येणार आहेत. या माध्यमातून तुमच्याकडनं चांगलं काम होऊ शकणार आहे. याचबरोबर तृतीय स्थानावरून आपण प्रवासाचे योग पाहतो. या महिन्यात अनेक प्रवासाची संधी प्राप्त होऊ शकते. या माध्यमातून नक्कीच तुम्हाला मनस्वास्थ्य, आनंद प्राप्त करून घेता येऊ शकतं. निसर्गाच्या सानिध्यात जाण्याचे शुभ संकेत या महिन्यात दिसून येत आहेत. चतुर्थ भावाकडे जाऊयात. वास्तू आणि वाहनाचं सुख आपण चौथ्या घरावरनं पाहतो. चौथ्या घरामध्ये असणारी मेष राशी आणि मंगळ देवतेचं गोचर जे आहे ते वृश्चिकेतनं होत आहे. चतुर्थ स्थानाचे अधिपती ज्यावेळेस स्वतःच्या राशीतनं गोचर करतात मंगळदेव, तेव्हा ते एक विशेष चांगलं फळ देत असतात. ते म्हणजे कार्याला गती प्राप्त करून देणं. तुम्ही वास्तू संदर्भातलं काम करता, खरेदी विक्रीचं किंवा वाहन खरेदी विक्रीचं कार्य करता, अर्थात तुम्ही टूर्स अँड ट्रॅव्हल्स संदर्भातील बिझनेस करता, तर तुमच्या सगळ्यांसाठी अतिशय शुभ संकेत घेऊन येणारी स्थिती या महिन्यात आहे. नवीन वास्तू खरेदी करायची, वाहन खरेदी करायचे, त्यासाठी मात्र तुम्हाला नक्कीच शोध घेणं आवश्यक ठरेल. या महिन्यात तुम्हाला अतिशोध होऊ शकतो आणि त्या माध्यमातून नंतर तुम्हाला वास्तू प्राप्त होऊ शकते. राशीपत्रिकेतील चतुर्थावरून मातृसौख्य पाहिले जातं, तेही अतिशय उत्तम तुम्हाला या महिन्यात मिळेल. किरकोळ प्रमाणात आईसोबत मतवैचारिकता होऊ शकते, एखाद्या विषयावरती, गंभीर विषयावरती चर्चा होऊ शकते. त्यामुळे या महिन्यामध्ये जे काही तुम्ही चर्चा करणार आहात, वार्तालाप करणार आहात, त्यामध्ये नक्कीच त्यांना समजून घ्या. त्यांच्या काही भूमिका आहेत, काही मते आहेत, त्या मतांना अनुमोदन देण्याचा प्रयत्न तुमच्याकडनं व्हायला हवा. पंचम स्थानाकडे जाऊयात. पंचम स्थानाचे अधिपती शुक्रदेव होता, जे दशमातनं रवियुक्त गोचर करतायत. त्यामुळे नक्कीच तुम्ही अभ्यासक्रम पूर्ण करून घेणार आहात. अभ्यासामध्ये तुमची गती वाढणार आहे. कला क्षेत्रामध्ये तुम्ही शिक्षण घेताय, वाणिज्य क्षेत्रात शिक्षण घेताय, तुमच्यासाठी तर अतिशय श्रेष्ठ आणि उत्तम स्थिती आहे. मेडिकल क्षेत्रात शिक्षण घेणाऱ्या वर्गाला मात्र या महिन्यात थोडासा अभ्यास वाढवायचा आहे असा सल्ला देण्यात येईल. मंगळ देवतेच्या कृपेने नक्कीच तुम्ही थोडासा अभ्यास करायला लागाल किंवा तुमच्या अभ्यासाची गती वाढवाल, प्रयत्न वाढवाल, तेवढं तुम्हाला सुयश निर्माण होऊ शकतं. संतती सौख्याच्या दृष्टीने हा महिना संमिश्र आहे. किरकोळ प्रमाणात मतवैचारिकता होऊ शकते. लाभस्थानामध्ये मंगळदेव आहेत, बुधदेव युतीमध्ये आहेत, त्यामुळे नक्कीच तुम्हाला तुमच्या पुत्राचं किंवा कन्येचं सुख प्राप्त करून देण्यास ते प्रवृत्त होतील, परंतु काही अंशी मतभेदामुळे नक्कीच तुम्हाला हा संमिश्र महिना असं सांगता येईल. राशीपत्रिकेतील पंचमावरनं प्रणय सुद्धा पाहिला जातो. प्रणयाच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे. षष्ठ स्थानाकडे जाऊयात. सहावं घर कशाचं आहे? रोगाचं आहे. कुठल्याही प्रकारच्या आरोग्याच्या तक्रारी आपण सहाव्या घरावरनं पाहतो. सहाव्या घराचे अधिपती मंगळदेवांच्या युतीत आहे. तुम्हाला पिंपल्स येणं किंवा काही अंशी महिला वर्गा महिला वर्गांना कंबरदुखीचा त्रास असेल, सांधेदुखीचा त्रास असेल, जॉईंट पेन होतो, तर अशा वर्गाला सांगू इच्छिते या महिन्यामध्ये तो त्रास थोडाफार प्रमाणात वाढणार आहे. नक्कीच तुमच्या स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे. स्थानाकडे जाऊयात. जोडीदाराचं सुख आपण सातव्या घरावरनं पाहतो. या महिन्यात तुम्हाला तुमच्या पत्नीचं किंवा पतीचं सुख अतिशय उत्तम प्रकारे मिळणार आहे, साथसोबत मिळणार आहे. चांगलं काम तुम्ही करू शकणार आहात. पार्टनरशिपमधील बिझनेस सुद्धा या महिन्यामध्ये तेजीत आलेले दिसून येऊ शकतात. लाभस्थानामध्ये बुधदेवांचं गोचर आहे. बुधदेव तुम्हाला तुमच्या व्यवसायाला वाढ वाढवण्यासाठी, व्यवसाय वाढीसाठी तुमच्याकडनं अतिशय उत्कृष्ट प्रयत्न आणि त्या प्रयत्नांची साथसोबत करणारा तुमचा व्यावसायिक पार्टनर याची सोबत या दोन्ही गोष्टी जुळून येणार आहेत. राशीपत्रिकेतील अष्टमाकडे जाऊयात. अष्टम स्थानावरनं लाभप्राप्ती पाहिली जाते. कोर्टासंदर्भातील काही केसेस असतील तर त्यातनं बाहेर पडण्याची स्थिती या महिन्यात आहे. नक्की प्रयत्न करू शकता. या ठिकाणचे अधिपती रविदेव होतात आणि ते दशमातनं गोचर करतायत, त्यामुळे ती कामे मार्गी लागू शकतात किंवा तुम्ही त्या कामांना मार्गी लावण्यासाठी अधिक प्रयत्न करू शकणार आहात.
हा महिना कर्मनिष्ठ आहे. प्रत्येक कार्यामध्ये मी केलंच पाहिजे अशी भावना किंवा अशी इच्छाशक्ती वाढवणारा हा महिना आहे. दशमात रविदेव जेव्हा नीच राशीतनं गोचर करतात त्यावेळेस दशमाचं सुख कमी करत असतात. दशमेशाचं सुख कमी करणं म्हणजेच तुम्हाला अधिक परिश्रमी बनवणं, तर तेच या महिन्यात घडणार आहे. व्यापारी वर्गासाठी हा महिना संमिश्र आहे. थोडंसं व्यापारामध्ये तुमच्या काही त्रुटी आहेत, काही बारकावे तुम्ही लक्षात घेऊन त्यामध्ये बदल परिवर्तन करणं निश्चित गरजेचं ठरणार आहे. याचबरोबर सौंदर्य प्रसाधने, सोने चांदीचे व्यापारी वर्ग, सौंदर्य प्रसाधने या संदर्भातील व्यावसायिक वर्ग यांना मात्र हा महिना अतिशय लाभदायक, विशेष फल प्राप्त करून देणारा असा असणार आहे. शेअर मार्केटमध्ये काम करणाऱ्या वर्गाला सुद्धा विशेष संधीचा आणि चांगला काळ हाच तो म्हणता येईल. आणि त्याचबरोबर जो वर्ग गव्हर्नमेंट खात्यामध्ये नोकरीला आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा महिना उत्तम आहे. दशमावरनं आपण जसा व्यवसाय पाहतो तसंच दशमावरनं आपण नोकरीचे योग सुद्धा पाहतो. नोकरदार वर्गाला सांगू इच्छिते हा महिना तुमच्यासाठी उत्तम आहे. तुम्ही कामाची गती वाढवायची आहे. रविदेव दशमात आल्यानंतर तुमच्याकडनं उत्तम काम करून घेत असतात. जरी ते नीच राशीतनं गोचर करत असले तरी सुद्धा तुमच्याकडनं कामाची एक दर्जा आहे, कामाची गुणवत्ता आहे, त्यामध्ये वाढ झालेली नक्कीच या महिन्यात दिसू शकते. आणि शुभ संकेत या दोन्ही दृष्टीने हा महिना भरलेला आहे, उत्तम आहे. नक्कीच तुम्ही तुमचं काम उत्तमरित्या करायचं आहे. अधिक परिश्रमी, साहसी, धाडसी निर्णय तुमच्याकडनं या महिन्यात घेतले जाणार आहेत. लाभाची स्थिती उत्तम आहे. खर्चाचे योग सुद्धा या महिन्यात बऱ्या प्रमाणात दिसून येत आहेत. या महिन्यामध्ये तुमच्याकडनं सकारात्मक खर्च होऊ शकतो. कुटुंबाच्या आनंदासाठी, त्याचबरोबर पत्नीच्या किंवा पतीच्या आनंदासाठी तुम्हाला विशेष काही पर्यटनाची संधी प्राप्त होऊ शकते. या महिन्यामध्ये परदेशात जाण्याचे योग सुद्धा आहे, त्यामुळे परदेश गमनासाठी सुद्धा हा महिना उत्तम आहे. विशेष तुम्ही प्रयत्न करण्यास हरकत नाही. या महिन्यात तुम्ही केलेले प्रयत्नांना यश येऊ शकतं. शिक्षणासाठी परदेशात जायचे किंवा एम एन सी कंपनीमध्ये जॉब साठी प्रयत्न करायचे, तुम्हा सर्वांना सुद्धा हा महिना उत्तम आहे. खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना थोडासा खर्चिक आहे. तुमच्या आवडत्या व्यक्तींसाठी, जोडीदारासाठी, कुटुंबासाठी तुम्हाला विशेष खर्च या महिन्यात दिसून येत आहे. सगळ्यात महत्त्वाची आहे ती उपासना. तुम्हाला सद्यस्थितीमध्ये साडेसाती नाही तरी सुद्धा काही अंशी तृतीय भावातील शनी महाराज तुमच्याकडनं अधिक परिश्रम घेत आहेत किंवा परिश्रम तुम्हाला करण्यास प्रवृत्त करत आहेत, परंतु त्याच बरोबरीने तुमच्याकडनं खूप उत्तम काम, उत्कृष्ट काम करून देत आहेत. मग त्यांचं अधिकाधिक चांगले फळ तुम्हाला मिळावं, कृपा आशीर्वाद मिळावा. तुम्ही जर जमीन खरेदी विक्री संदर्भातील कामे करता, कोर्टामध्ये तुम्ही काम करता, न्यायाधीश म्हणून तुम्ही काम करता, वकील म्हणून तुम्ही काम करता, तुमच्या सगळ्यांसाठी शनी महाराजांची विशेष कृपा आता इथून पुढे दिसून येणार आहे. नक्कीच तुम्ही शनी महाराजांचा जप किंवा नामस्मरण तुमच्या दैनंदिनीमध्ये नक्कीच ठेवायचं आहे. याचबरोबर गणपतीचं स्तोत्र म्हणायचं आहे. जो शिक्षण घेणारा वर्ग आहे त्यांच्यासाठी, जो शिक्षक वृंद आहे त्यांच्यासाठी आणि मेडिकल क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या वर्गासाठी.
अगदी तुम्ही डॉक्टर असाल किंवा मेडिकल क्षेत्रामध्ये कुठल्याही प्रकारचं काम करता, पॅथॉलॉजी लॅबचं काम तुमचं आहे, तर तुमच्या सगळ्यांसाठी सांगू इच्छिते या महिन्यात तुम्हाला व्यंकटेशाचं दर्शन घ्यायचं आहे, बालाजीची सेवा करायची आहे. त्या माध्यमातून सुद्धा तुमची कामं अतिशय उत्तम प्रकारे तुम्ही करू शकणार आहात. आज आपण समजून घेतलं मकर राशीच्या जातकांना संपूर्ण नोव्हेंबर महिना कसा राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला. दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना ज्या काही अडचणी येत आहेत, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटतीये, नक्की मला संपर्क करू शकता. त्यासाठी मी खाली माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावरती जन्मतारीख, वेळ, जन्मठिकाण ही माहिती पाठवायची आहे आणि अपॉइंटमेंट बुक करायची आहे. त्या माध्यमातून आपण बोलू शकतो, चर्चा करू शकतो. कोणीही कृपया फोन करू नका. अनेक वेळा फोन व्यस्त लागू शकतो किंवा फोन लागत नाही अशा तक्रारी तुमच्या येतात. त्यामुळे नक्कीच तुम्ही फोनला व्हॉट्सअपच्या माध्यमातून या आणि तुमची वेळ निश्चित करा आणि माझ्याकडनं तुमच्या प्रश्नांवरती उत्तरं घ्या. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. तोपर्यंत आत्ता रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.